सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यातील तळाशी इथल्या पशुवैद्यकीय दवाखान्याच्या माध्यमातून तुरंबे परिसरात जनावरांसाठी घटसर्प लसीकरण मोहीम राबवण्यात आली. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर जनावरांना होणाऱ्या साथीच्या आजारांपासून संरक्षण मिळावं यासाठी ही मोहीम महत्त्वपूर्ण ठरली आहे. राधानगरी तालुक्यातील तुरंबे परिसरातील जनावरांना जिल्हा परिषदेमार्फत लसीकरण मोहीम राबवण्यात आली. या लसीकरण मोहिमेला काही पशुपालकांनी उत्तम प्रतिसाद दिला असला तरी अनेकांनी अजूनही अज्ञानामुळे लसीकरण टाळल्याचं चित्र आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला घटसर्पासारख्या आजाराचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता अधिक असते. या आजारात जनावरांना तीव्र ताप येतो आणि वेळीच उपचार झाले नाही तर प्राण गमवावा लागू शकतो. त्यामुळं लसीकरण हेच जनावरांच्या आजारावरचं प्रभावी संरक्षण आहे, असं पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंगेश धायगुडे यांनी सांगितलं. दुर्दैवानं काही शेतकरी साथीच्या आजारानंतरच जागरूक होतात, हे चुकीचं आहे. पशुधन हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असून त्यांचं आरोग्य टिकवण्यासाठी लसीकरण, योग्य आहार आणि वेळच्यावेळी तपासणी आवश्यक असल्याचं मत उपस्थित पशुवैद्यकीय तज्ज्ञांनी मांडलं. या मोहिमेत डॉक्टर अनिकेत पाटोळे, अमोल निउंगरे, रतन शिंदे, संस्कार मांडवकर, आदर्श सावरतकर, शेखर भोई यांनी सहभाग घेतला.